आमच्या गावची येस आहे ही. गावात येस असते ना म्हणतात गाव, तशी गावाची येस आहे ना शिरतोय आम्ही. ही शाळेची पाठीमागची बाजू आहे बघा. चला आम्ही चाललोय शाळेत पोरांना घालवायला वहिनीन मी, म्हणजे माझी पण शाळा आहे ती. होय तर आता मी शाळेत होती त्या आधी तुमच्या शाळेत.
होय.
हा, आणि इथं हायस्कूल आहे, म्हणजे आमच्या दा आमच्या दारातच हायस्कूल आहे इथं. इथं त्याच्या समोरच आमचं घर आहे. तर इथं होते, एकच वर्ष होते इथल्या शाळेत आणि त्याच्या आधी मराठी शाळेत होते. तर तुम्हाला शाळा दाखवते आमची. आमच्या गावची येस आहे ही. गावात येस असते ना म्हणतात गाव, तशी गावाची येस आहे ना शिरतोय आम्ही. ही शाळेची पाठीमागची बाजू आहे बघा. मराठी शाळा कशी इथली. हे गेट केलंय, पहिलं गेट नव्हतं आमच्या वेळेस, तेवढेच वर्ग होते इकडचे जे आता झालेले आहेत. हे बहुतेक ग्रामपंचायत आहे इथली. तर इकडून असं कंपाऊंड केलंय सगळं नाही का,
पुढे गेलं की आली आमची शाळा.
आणि चांगलं आहे मुलांसाठी नाही का, मुलं बाहेर येतात त्याच्यामुळे असं कंपाऊंड गरजेचंच आहे शाळेला.
तिकडून वळायचं.
तर इकडून असं वळून जायचं.
बघितलं आमची शाळा. दिसली का?
तर हे ग्रामपंचायत आहे इथलं आमच्या गावचं. <laughs> आणखीन नाही उघडलं, म्हणजे लवकरच सकाळची शाळा आहे ना आज. तर ही शाळा आहे आमची. किती छान वातावरण आहे, छान आहे.
कसं आहे मग शाळा?
हा भाचा आणि ती भाची पुढे चालली. तर ही शाळा आहे त्यांची. चाललो आम्ही शाळेत. इकडचे वर्ग बंद आहेत सध्या, म्हणजे हे जुने हे वर्ग होते आम्हाला पहिले, तर हे बंद आहेत, म्हणजे जरा ही झालेत ना त्याच्यामुळे नसते उघडे, बंद आहेत.
शाळेतला आहार आणलाय अंगणवाडीचा. माझ्या बारक्या भावाचे मुलं आहेत ना बारकी, तर त्याच्या शाळेत गेलतो आम्ही, तर त्यांचा आहार दिला. म्हणल्या घेऊन जावा, सही करून गेलाय म्हणल्या तुमचा भाऊ. त्यांनी आहार दिलाय. तर असा आहार मिळतो अंगणवाडीत लहान मुलांना.